जय शिवराय मित्रांनो, आज आहे एफिल टॉवर दिन. दरवर्षी एकतीस मार्च रोजी हा दिन साजरा केला जातो, ज्यामध्ये अठराशे एकोणनव्वदमध्ये एफिल टॉवरचा भव्य उद्घाटन स चा सन्मान केला जातो. हा दिवस या ऐतिहासिक स्मारकाच्या महत्त्वाचा, स्थापत्यकलेतील उत्कृष्टतेचा आणि सांस्कृतिक प्रभावाचा गौरव करतो. पॅरिस, फ्रान्स येथे स्थित एफिल टॉवर केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर तो मानवी बुद्धिमत्तेचा आणि कलात्मक उत्कृष्टतेचे प्रतीक आहे. अभियांत्रिक गुस्ताव एफिल यांनी डिझाईन केलेला एफिल टॉवर अठराशे एकोणनव्वदच्या एक्सपोझिशन युनिव्हर्सल या जागतिक प्रदर्शनासाठी मुख्य प्रवेशद्वार म्हणून बांधण्यात आला, जो फ्रेंच राज्यकार क्रांतीच्या शंभराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केला गेला होता. या टॉवरच्या बांधकामासाठी दोन वर्ष, दोन महिने आणि पाच दिवस लागले आणि तीनशे तीस मीटर म्हणजेच एक हजार त्र्याऐंशी फूट उंच असलेला हा टॉवर एकोणीसशे तीसमध्ये न्यूयॉर्कच्या क्रायस्लर बिल्डिंगच्या बांधकामापर्यंत जगातील सर्वात उंच मानवनिर्मित रचना होती. सुरुवातीला काही समीक्षकांनी या डिझाईनवर टीका केली, पण आज तो वास्तुकलेविषयक आणि अभियांत्रिकतेतील उत्कृष्ट नमुना मानला जातो. एफिल टॉवर हा प्रगती, सृजनशीलतेचे अमर प्रतीक आहे. अठरा हजारहून अधिक लोखंडी भागापासून तयार केलेला आणि सुमारे दहा हजार शंभर टन वजनाचा हा टॉवर एकोणीसाव्या शतकातील अभियांत्रिक कौशल्याचे दर्शन घडवतो. अनेक वर्षापासून या टॉवरने ऐतिहासिक महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. पहिल्या महायुद्धादरम्यान तो रेडिओ ट्रान्समिशन टॉवर म्हणून वापरण्यात आला आणि नंतर जागतिक दूरसंचार केंद्र म्हणून विकसित झाला. एफिल टॉवर हा फक्त अभियांत्रिक कलेचा नमुना नाही, तर तो प्रेमाचे प्रतीकही मानला जातो. दरवर्षी लाखो पर्यटक इथे भेट देतात. अनेक चित्रकार, चित्रपट निर्माते आणि लेखकांना त्याने प्रेरित केले आहे. त्यामुळे तो जगातील सर्वात ओळखला जाणारा स्मारक बनला आहे. एकतीस मार्च रोजी जगभरातील जगभरातील लोक एफिल टॉवर दिन साजरा करतात. या दिवशी त्याच्या इतिहासाबद्दल माहिती घेतली जाते, माहितीपट पाहिला जातो आणि टॉवरच्या छायाचित्रणाचे आदानप्रदान केले जाते. पॅरिसमध्ये या निमित्ताने विशेष कार्यक्रम, प्रकाश शो आणि मार्गदर्शक सहली आयोजित केल्या जातात, ज्यामुळे पर्यटना पर्यटकांना टॉवरच्या भव्यतेचा अनुभव घेता येतो. शाळा आणि शिक्षण संस्था त्यांच्या स्थापत्यकलेच्या महत्त्वावर आणि आधुनिक अभियांत्रिकतेमधील भूमिकेवर प्रकाश टाकण्यासाठी शैक्षणिक कार्यक्रम आयोजित करतात. एफिल टॉवर दिन हा जगातील महान स्थापत्य आश्चर्यापैकी एकला दिलेली श्रद्धांजली आहे. तो मा आपल्या मानवी सृजनशीलतेला आणि दृढ निश्चयाची आठवण करून देतो. प्रत्यक्षात भेट दिली आणि फक्त दूर पाहिला तरीही एफिल टॉवर लोकांची मने जिंकतो, अनेक पिढ्यांना प्रेरित करतो. या दिवसाचे औचित्य साव साधून आपण अशा सांस्कृतिक वारशाचे जतन करण्याचे महत्त्व ओळखतो, जे भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. धन्यवाद.